New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कापडावर प्रक्रिया करणाऱ्या प्रोसेसचे सांडपाणी वाहून नेणाऱ्या जलवाहिनीच्या चेंबरला गळती लागल्याने शहापूरमधील निलगिरी बाग परिसरात रसायनयुक्त सांडपाणी पसरलं आहे. उग्रवासाच्या पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. हे सांडपाणी गटारीतून जवळ असलेल्या मोठ्या खणीत मिसळून जलचर मृत्युमुखी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कापडावर प्रक्रिया करणाऱ्या प्रोसेसमधील रसायनयुक्त सांडपाण्यामुळे प्रदूषणाचा प्रश्न निर्माण होत असल्याने या पाण्यावर प्रक्रियेसाठी सीईटीपी प्रकल्प उभारला आहे. या प्रकल्पाच्या ठिकाणी प्रोसेसचे सांडपाणी नेण्यासाठी शहरात पाईपलाईन टाकली असून त्यावर ठिकठिकाणी चेंबर आहेत. त्यापैकीच एक असलेल्या शहापूरमधील निलगिरी बागेजवळील चेंबरला काही दिवसापासून गळती लागली आहे. हे रसायनयुक्त पाणी परिसरात पसरल्याने त्यातून लहान मुलांना वाट काढून शाळेत जावं लागतं. उग्र वासामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. हे सांडपाणी गटारीत मिसळत असून अनेक नळांनाही दूषित पाणी येत आहे. गटारीतून हे सांडपाणी जवळच असलेल्या मोठ्या खणीत मिसळत आहे. या खणीत गणेश उत्सवात श्रींची मूर्ती विसर्जित केल्या जातात. गेल्या वर्षी या खणीत रसायनयुक्त सांडपाणी मिसळल्याने मासे मृत्युमुखी पडले होते. आता पुन्हा रसायनयुक्त सांडपाणी गटारीतून खणीत मिसळत असल्याने जलचर मृत्युमुखी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत सीईपीटीकडे तक्रार करूनही दुर्लक्ष केलं जात असल्याने भाऊसो आवळे यांनी महापालिकेच्या आयुक्तांकडे याबाबत तक्रार करून त्वरित कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. तसेच त्वरित कार्यवाही न झाल्यास प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार करण्याचा इशाराही दिला आहे.